नमस्कार. उन्हाळ्यामध्ये तुमची पण त्वचा खूप जास्त टॅन होत आहे आणि तुमचाही रंग खूप जास्त काळवंडत असेल तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. यामध्ये मी तुम्हाला घरगुती टिप्स आणि काही क्रीमबद्दलही नॉलेज देणार आहे. स्किन टॅनिंग म्हणजे नेमकं काय? जेव्हा बाहेर उन्हामध्ये आपले अतिनील सूर्यकिरण आपल्या चेहऱ्यावर पडतात, आपल्या स्किनला डॅमेज करतात, त्याच्यामुळे सनबर्न म्हणजे स्किन भाजली जाणं, स्किन थोडीफार प्रमाणामध्ये जळणं किंवा काळी पडणं आणि आपली स्किन आहे त्या रंगापेक्षा काळवंडलेली दिसणं, याला आपण टॅनिंग असं म्हणतो. तर टॅनिंगची कारणं म्हणजे अगदी सोपी सोपी कारणं आहे जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उन्हामध्ये चेहरा न बांधता जाणं, SPF cream न लावता उन्हामध्ये जाणं, त्याचप्रमाणे कुठलेही डिटॅनसाठी काहीही आपण घर बसल्याही कुठली ट्रीटमेंट न घेणं किंवा घरगुती उपायही न करणं. तर आपण या टॅनिंगवर काही सोपे सोपे असे उपाय बघूया. जर तुम्हाला घरगुती उपाय खूप जास्त आवडत असतील, टॅनिंगसाठी अगदी सोपा आहे. मसूरची डाळ दळून ठेवा, मिक्सरमध्ये वाटून ठेवा, छान त्याचं बारीक पीठ करा आणि ते पीठ एका डबीत भरून ठेवा. रोज आंघोळ करताना तुम्हाला मसूरच्या पिठाने आंघोळ जर केली म्हणजे चेहरा घासला, मान घासली तर तुमचे चेहरा आणि मान हे अतिशय जास्त चांगल्या पद्धतीने टॅनिंग फ्री राहतात आणि उजळलेले दिसतात आणि गोरेपान दिसतात. दुसरा एक चांगला मार्ग आहे आपली टॅनिंग घालवण्यासाठी आणि ते म्हणजे बेसन पिठामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस जो आहे तर तो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दही, कॉफी, तुम्हाला जेही काही ॲड करायला आवडत असेल ते टाका. तो फेस पॅक चेहऱ्याला लावा आणि 15 मिनिटांनंतरून चेहरा चांगला घासून घासून धुवून काढा, तुमच्या चेहऱ्याची टॅनिंग कमी होईल. यापेक्षा सर्वात साधा आणि सोपा, जर का तुम्हाला वेळच मिळत नसेल तर छानपैकी बटाटा खिसायचा आणि तो बटाट्याचा खीस आईस क्यूब ट्रेमध्ये टाकायचा, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याचे आईस क्यूब लावून ठेवायचे आणि ते आईस क्यूब मस्त छान चेहऱ्यावरून फिरवले तरीही तुमची टॅनिंग दूर होते. रवा असतो, रव्यामध्ये सुद्धा दूध टाकून जर त्याने पण तुम्ही तुमचा चेहरा घासला तर तुमची टॅनिंग जी आहे तर ती टॅनिंग दूर होते. काही टॅनिंगचे सोपही बाजारामध्ये मिळतात, जसं डर्माकोचा सोप आहे, तो डर्माकोचा सोप अतिशय चांगला आहे टॅनिंगसाठी घालवायचा असेल तर. परत अजून डर्मा ड्यू नावाचा एक सोप आहे, तोही टॅनिंगसाठी खूप जास्त चांगला आहे. त्याचप्रमाणे एक नॅचरल कंपनीचा, नेचर कंपनीचा एक सोप आहे टॅनिंगचा, तोही सोप खूप छान आहे. माझ्याकडे या सोपचे फोटोज आहेत, मी स्वतः यूज केलेले आहेत, तर मी त्याचे जे बॉक्स आहेत त्याचे फोटो काढून ठेवलेत. जर तुम्हाला या सोपचा फोटो हवा असेल तर मला 7755925370 या नंबरवर मेसेज करा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला नक्की तो फोटो पाठवेल. हे साबण जे आहे हे जर तुम्ही नियमित तुमच्या आंघोळीसाठी वापरले तर तुमची टॅनिंग जी आहे ती बऱ्यापैकी कमी होते. काही क्रीम आहेत की काही क्रीमनी तुमची टॅनिंग खूप प्रमाणामध्ये कमी होते आणि त्याच्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या क्रीम बघू शकतोय. सर्वात चांगलं तुमच्या हातांना जर टॅनिंग असेल तर तुम्हाला हातांसाठी सर्वात जास्त चांगला फरक पाडत असते, तर ती म्हणजे बटर इन्क्लूड असलेली क्रीम. जर तुम्हाला खूप जास्त टॅनिंग असेल हाताला आणि मानेला तर तुम्ही बटर इन्क्लूड क्रीम वापरू शकताय, ज्यामध्ये प्लम बॉडी बटर ही अगदी छान क्रीम आहे, ज्याने तुमची हाताची आणि मानेची टॅनिंग बऱ्यापैकी दूर होते. निग्रीफिक्स कंपनी, निग्रीफिक्स नावाची पण एक क्रीम आहे जी फिक्स डर्माची आहे. तुम्ही निग्रीफिक्स, तुमची मान जर काळी असेल किंवा तुमच्या हाताचे कोपरे किंवा अंडर आर्म्स जर खूप काळे असतील तर तुम्ही त्याच्यावर निग्रीफिक्स वापरू शकताय. निग्रीफिक्स खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर निग्रीफिक्स ही जी क्रीम आहे तर ही तुम्हाला खूप लवकर टॅनिंगपासून सुटका देईल. म्हणजे मानेच्या इथे खूप जणांच्या काळा लाईन्स असतात, इथे हाताचे जे कोपरे असतात त्याला खूप काळेपणा असतो, अंडर आर्म्सला खूप काळेपणा असतो, तर त्यासाठी निग्रीफिक्स कंपनी, निग्रीफिक्सची जी क्रीम आहे टॅनिंगची ती पण तुम्ही यूज करू शकताय. याचबरोबर मी तुम्हाला टॅनिंगसाठी जर सांगायला गेली तर तुम्ही जास्त करून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही स्वतःला पूर्णपणे म्हणजे बाहेर जाताना सनकोट घालणं आणि चेहरा पूर्णपणे पॅक करणं हे अगदी जास्त गरजेचं आहे. ते टॅनिंगपासून तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाचवू शकते. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हीच आहे की टॅनिंगचं सर्वात मेन रिझन हे आहे की तुम्ही SPF न लावणं. जर SPF नाही लावलं तर टॅनिंग व्हायला सुरुवात होते. जर तुम्ही SPF लावलं आणि तुम्ही किती उन्हामध्ये गेलात तर तुम्हाला टॅनिंग होण्याचे चान्सेसच नाही आहेत. SPF हे तुम्हाला टॅनिंगपासून वाचवतं, SPF हे तुम्हाला वांगाचे डाग होण्यापासून वाचवतं, SPFमुळे वांगाचे डागसुद्धा कमी होतात. म्हणून एक चांगलं SPF आपण आपल्या चेहऱ्यासाठी लावणं अगदी खूप गरजेचं आहे. आपले SPF चांगले निवडा. SPF चांगलं निवडणं हे आपल्या चेहऱ्यासाठी अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि चांगल्या SPFमध्ये आपल्याला कुठले कुठले SPF येत आहेत? फिक्स डर्माचे SPF आहे जे तुम्हाला जेलमध्ये पण मिळतं आहे आणि क्रीममध्ये पण मिळतं आहे, ते SPF छान आहे. पिलग्रीमचे SPF छान आहे, the derma कोचं SPF छान आहे. पण डर्मा कोचं SPF आणि पिलग्रीमचे SPF हे उन्हाळ्यामध्ये थोडं कमी पडतं आपल्याला प्रोटेक्ट करायला, म्हणून तुम्ही निग्रीफिक्स किंवा न्यूट्रेजिना, सॉरी फिक्स डर्मा किंवा न्यूट्रेजिना ह्या दोघांपैकी कुठलंही तुमच्यासाठी आवडेल ते निवडू शकतायत. जर तुम्हाला स्वस्तात मस्त हवं असेल तर तुम्ही फिक्स डर्माकडे वळू शकतायत, जिथे तुम्हाला अगदी स्वस्तात आणि अगदी मस्तात मिळणार आहे. तुम्हाला याच्यातल्या कुठल्याही प्रोडक्टची लिंक हवी असेल तर तुम्ही मला 7755925370 या नंबरवर मेसेज करा. मी तुम्हाला अगदी स्वस्त कुठून ह्या मिळत असतात त्याची लिंक नक्की शेअर करत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोज दुपारी 3 वाजता आपल्याकडे फ्री सेशन्स असतात आणि आजच्या दुपारच्या फ्री सेशनचा विषय आहे उन्हाळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे. म्हणजे उन्हाळ्यात अगदी लवकर वजन कमी होते, पण त्यासाठी काय गोष्टी योग्य करणं गरजेचं आहे यावरचं आजचं दुपारचं सेशन नक्की अटेंड करा. आणि दुपारचे फ्री सेशन्स अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि तुमच्याही घरामध्ये छोटे मुलं असतील आणि तुमच्या मुलांचं इंग्लिश कच्चं असेल आणि तुम्हालाही तुमच्या मुलांना जर का फोनिक्सचे क्लासेस करायचे असतील तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फोनिक्सचे क्लासेस. फक्त 499 रुपयांमध्ये फोनिक्स आहे आणि सोमवार ते शनिवार क्लासेस असणार आहे. क्लासेसची वेळ आहे संध्याकाळी 8:30 वाजता. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.